हे बघा मित्रांनो, काय चाललंय काय नाही मला काही समजतच नाही आहे काय नेमकं चाललेलं आहे. कारण तुम्ही तर पाहताय की काल मी तुम्हाला दाखवला घराचा सगळा परिस्थिती. हे बघा, आता प्रॉब्लेम थोडं थांबलेला आहे, कारण पाऊस थांबलाय म्हणून घरात पाणी यायचं पण थांबलेलं आहे. तर बरेच लोक मग मला म्हणायला लागले, ताई तुम्ही घर बदला, घर बदला. घर बदलायला लगेच घर कसं बदलू शकते? घर पण मला दुसरीकडे सापडत नाही आणि एवढी मोठी खोली असल्यामुळे ना आम्हाला सगळं सामान व्यवस्थित बसतंय म्हणून. पण आता जिथं बघल तिथं आहे ना घरात पाजर फुटलेला आहे, सगळ्या भिंतीतून पाणी यायला लागले. जिथं बघल तिथं पाणीच यायला लागले, जिथं बघल तिथं पाणीच यायला लागले. पहिले घराला वाळवी लागली होती, या साईडला इथं वाळवी लागली होती पहिले, ते कमी झाली, आता दुसऱ्या साईडलाच वाळवी लागली. आणि एका साईडला सिमेंट लावले. हे बघा, हे सगळीकडे सिमेंट लावलेलं आहे. हे बघा, हे सगळं सिमेंट लावलेलं आहे. ते सिमेंट सोडून ते सिमेंटच्या वरतून पाणी यायला लागले. काल तर तुम्ही बघितले, मी व्हिडिओ टाकले, तुम्ही बघितलं असाल की सगळं घरभर तसंच पहिल्यासारखं प्रॉब्लेम पाणी झालं. आणि रात्री तर सांगायलाच नको, गेले 2 दिवस झालं माझ्या दारात कुत्रे मांजरे नुसतेच रडायला लागलेत, भुंकायला लागलेत, काय कळत नाही आहे मला. अख्खा रात्रभर कुत्रे रडत होते आमच्या दारासमोर वगैरे. आणि आज सकाळी तर नवलच झालं, एक कावळा येऊन बसलाय आमच्या दारामध्ये, जे त्याला हाकललं तरी जात नाहीये, उडवलं तरीही जात नाहीये. आता ह्याला काय संकेत समजावं आम्ही, आम्हाला काय कळतच नाहीये. कारण ते त्याला मी उडवायचा प्रयत्न केला तरी तो उडत नाही आहे आणि एकटक इकडंच बघतोय. मी इंस्टाला व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जर कोणी इंस्टाला मला फॉलो केला नसेल तर तुम्ही फॉलो करू, तिथे जाऊन बघा की तो कावळा उठतच नाही आहे, जाग्यावरूनच उठत नाही. मी त्याला हलवते तरी उठत नाही आहे. बहुतेक काय झालं ते काय मला माहिती नाही. तर काय करावं काय कळत नाही आहे मला. आणि घर पण सापडत नाही आहे, सगळ्या गोष्टीचं सगळं अवघड प्रॉब्लेम झालेला आहे. शोधतोय आम्ही घर, बघूयात आता लवकरात लवकर मिळेल तितक्या लवकर घर मिळालं तर बरंच होईल. कारण 4 दिवसावरतीच घटस्थापना आलेली आहे आणि आता मी घर कुठं बघू आणि कसं करू मला काय समजत नाही आहे. पण तुमच्या आसपास जवळपास वारजेच्या ह्या साईडला कुठं घर वगैरे असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. जितक्या लवकर होईल तितक्या लवकर घर मी बदलण्याचा प्रयत्न करत आहे. तर काय करावं आता सांगा, काय परिस्थिती. आणि लोकं म्हणतात तुम्ही तुमची परिस्थिती सांगू नका, असं जे आहे ते सांगायला हरकत नाही आहे ना. काय प्रॉब्लेम काय आहे सांगा ना मला. जी आपली परिस्थिती आहे ती सांगायला काय हरकत नाही, मला तर असं वाटतं, म्हणून मी आपली सांगत असते. सुखदुःख शेअर करण्यासाठी एक तुम्हीच असता, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तुम्हाला जर काय वाटत असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. एकीकडे नवरात्रीची तयारी चालली आहे आणि एकीकडे आपण घर बघायचं आणि घर आता सापडते की नाही हे टेन्शन आलेलं आहे. तुम्ही बघितले काल मी नवरात्रीचं आता तयारी चालू केली, लक्ष्मी आईला साड्या वगैरे शिवले आणि आपलं ते गेंदन फूल वगैरे तयार केला आणि एवढं सगळं तयारी आता माझी चालू आहे. म्हणलं आता इकडच्या साईडचं सगळं आवराआवरी पसारा करून घ्यावं, तर घरभर सगळं भिंतीत पाणी पाणी. उद्या मी घट जर बसवले तर अख्ख्या भिंतीतून असं पाणी यायला लागल्यावर कसं करायचं?
मालकिनीला सांगितलंय मी, पण बिचारी त्या मालकीन पण काय करणार, त्यांच्या पण हातात काय नाही आहे. ते म्हणतात तुम्ही तुमचं बघा काय करायचं ते. त्यांचं पण बरोबर आहे, ते पण काय करणार आहेत येऊन तरी. ते कारण खोली दिसायला मोठी आहे, पण या खोलीला काहीच उपयोग नाही आहे, पूर्ण बेकारच खोली आहे. आम्ही सुरुवातीलाच घ्यायला नाही पाहिजे होतं, पण एवढी मोठी खोली बघून आम्हाला वाटलं बाबा चला चांगली आहे तर आपण यावं. पण या खोलीमध्ये विचित्र अचित्र भास पण होतात मला, पण मी सांगत नाही कोणाला, माझ्या घरच्यांना पण सांगत नाही, नवऱ्याला पण सांगत नाही. कारण इथे ना आधीच 3 लोकं गेलेले आहेत या खोलीमध्ये आणि तशा खोलीमध्येच मी राहते आणि सतत मला भास होतं की मला कोणीतरी बघतंय बघतंय. आता लोकं म्हणतील अंधश्रद्धा पसरू नका, पण अंधश्रद्धा नाही, जे खरं आहे तेच सांगते तुम्हाला. या खोलीत मला भास पण होतं की कोण बघतंय काय करतंय. मी एकटीच असते त्यामुळं मला हे असं सगळे भास होतातच. आणि अचानक मी बघितलं ना की तिथं काहीच नसतं, एकतरी मुलाची शाळेची बॅग तरी असते किंवा ह्यांचे कपड्याची तरी पिशवी असते किंवा ह्यांचे कपडे तरी अडकलेले असतात. असे काहीतरी विचित्र अचित्र भास होतात ते मला. नवीन नवीन राहायला आले सुरुवातीपासून तसंच होतंय मला, पण मी इथून दुर्लक्ष करत होते. पण गेले 4-5 दिवस झालं मला सतत ह्या गोष्टीचा जास्ती त्रास होतोय. आणि कुत्रे पण गेले 2 दिवस झालं कुत्रे मांजरे पण आपल्या दारात येऊन रडायला लागलेत. आणि आज तर तो कावळा येऊन दारात बसलाय. मला काही समजतच नाही ह्याचा काय अर्थ आहे, तुम्ही मला सांगा ह्याचा अर्थ काय आहे. ह्याचं हे मला सगळं समजतंय, पण तुम्हाला पण काय वाटतं की तुम्ही मला नक्की सांगा.